अहो dhmalsarayagavachi दादा, dhmalsarayagavachi, dhmalsarayagavachi, लय लय धमाल साऱ्या गावाची.
येते म्हणली होती, अजून याय नाही.
अरे चहाचा टायमिंग असतो तिचा. किती वाजले आता?
कसलं चार वाजायचं राहिला का टाइम वय येऊ यायचा.
येईल का, येईल येईल. इकडे तिकडे दिसायला येईल का? कोण दिसतंय रे ती?
येतो का आली वाटत आली.
ए, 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 लपय, लपय, लपय.
दोन रील्स काढल्या बरं का आता एकटीनं. ही एक कधी येते काय माहिती, किती टाइम झाला. जाऊ द्या, दोन तीन फोटो तरी काढते. कोण आहे रे तिकडं?
बघ तिला का साडी कसली घालून आली आहे.
शिरप्या ती माझ्या सांगण्यावर इतकी नटून आली हा.
हम्म तर तुझ्या सांगण्यावर नटून आली आहे. सांगतोच काहीतरी सहा महिने झालं मी माग लागलोय.
थांब, तू बघ नको, तिला दिष्ट लागल.
अरे गपचूप बाबा, एक तर का येत नाही लवकर.
ए लका काय दिसती ती, अग बया बया बया.
हे अं, नाद नाही करायचा. सहा महिने झालं पट्ट्या माग लागलाय.
अरे फाकडे हो, एक वर्ष झालं.
हम्म एक वर्ष लागलाय, मला माहित आहे एक वर्ष.
ते काय दिसतंय पाखरू त्या.
अं, अरे पाखरू बघ, अरे माझं एकट्याच आहे, एकट्याच.
अरे त्या पाखरासाठी जीव गहाण ठेवलाय.
हा आता काय खरं ना, जीव घाण होणारा. राहू दे, मी काय काय असं फेकून दिलाय वय.
काय
हा
ते कसं दिसतंय का, काय ती रूप आहे, काय ती साडी तिची.
ए, काय सुंदर आहे का. जाऊ दे, तुला तरी मिळेल नाही तर मला तरी मिळेल. खरंच मला सांगतो तर तुला तरी.
बरं शिरप्या, आपण दोघाचा जीवलग मित्र आहे एकमेकाचा.
हा हाय की, हाय हाय,
हा मग काय करू, दोघं प्रयत्न करू.
चालतंय चालतंय.
तुला भेटन नाही तर मला भेटन.
मला भेट जे नशीबवाला. चल राहू दे वजीर,
जो हाजीर तो वजीर.
ए माकडांनो, असं काय बघताय रे लपून लपून? या इकडे समोर समोर येऊन बोला की.
चल जाऊ दे, आपण जाऊ पाटकन.
हा चला आता तीच बघत तीच दोघाकडे बी, पण तिच्या काय मनात आहे काय नु.
काय ते करू नका. चल चल चल.
मला बोलले, मला बोलले शिरप्या, तू नाटक करू नको.
ए मला बोलावलंय, ए मला बोलावलंय का?
मला बोलले इथं उठायच नाही तो.
अरे मला बोलावलंय. नाही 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 मला बोल.
मला बोललंय तिने.
ए चल दोघ जण चल.
आणि मग असं ये ना जाग्यावर. चल
आला पळत?
मग
आलो की पळतच.
मस्त. हे पायताना काय माझ्या टोकऱ्यात घालायला आणलेत काय? काय करत होता तिथं?
फोटो काढायचा होता तुझं.
शिल्पी काढतात.
माझा फोटो का बरं?
तुला आवडते मला.
अरे बापरे.
ए मला आवडते,
अरे मला आवडते शिरप्या ती.
मला आवडते. गप बाबा तू.
बरं ऐका, मी तुम्हाला दोघांना पण आवडते काय?
हा
हा मग
मला ह्याच्यापेक्षा लय आवड.
अरे पण माझं लग्न झालंय आता.
तरी बी मला आवडते.
मला तर लय चालतंय लग्न झालेलं.
माझा नवरा डॉन आहे, हात पायचा भोगा करून पोत्यात घालून देईन फेकून.
त्याला कुठं माहित आहे तवा.
त्याला कुठं माहिती आहे, आणि त्याला सांगू बी नको तू.
हम्म हो का? त्याला सांगू नको म्हणताय?
हा कशाला,
बरं मग आता माझ्यावर खरंच प्रेम करताय ना?
मी लय करतो.
ए मी तर इतकं करतो इतकं.
अरे मी मी इतकं करतो असं.
हा गबस तू गबस. हा
मग माझ्यासाठी काय करणार?
जीव बी देणार, जीव बी.
मी जीव नाही, मी काय बी करीन.
तू काय करणार? बघा ऐक ना, मगाशी मी रील्स काढत होते ना इथं, मगाशी नदीवर आले होते, तर माझं ना घड्याळ पडलंय तिथं.
हा हम्म
मी काढायला गेली पण मगरच तिथं दिसली मला, मी भिवून आले.
गणपा तुझा तुझा पो तुला का
तेवढं माझं घड्याळ घेऊन या ना.
शिरप्या,
पवा येते किनारीचे सगळे तुला माहिती आहे रे किनारीची.
ऐक ना, माझं जे घड्याळ आणणार ना त्याच्यावर मी प्रेम करणार.
हम्म गणपा तुझा गणपा तुझा नाही नाही तू जात तू जात झाला का तू तुझा तुझा
अरे शिरप्या तूच झाला का तुझा
हा ना ना
नाही.
तर प्रेम करताय माझ्यावर? हा? माझ्या प्रेम करताय, माझ्या प्रेम करताय, माझ्या प्रेम करताय, माझ्या प्रेम करताय, माझ्या प्रेम करताय. हा हा माझं लग्न झालंय ना?
करतोय मग कर तुझ्या अगं लहानपणापासून तुझ्या प्रेम करतोय, करत करतोय.
हा हा माझ्यावर प्रेम करताय वय, प्रेम करताय, परत प्रेम करताय वय.
अयो ए मग जाऊन नाही, जाऊन जाऊन आता नाही.
हा बघताल का? काढताल का फोटो, काढताल का फोटो? हा प्रेम करायला निघाले प्रेम वीरांनो, या की इकडं निघाले प्रेम करायला.
काय लय डोक्याला ताण झालाय चेअरमनच्या. एवढं मोठं जित्राबाई, ऊन असलं पडलंय, लाईट ठिकाण आहे, मोटर चाला नाही, दोन बोर बंद पडलेत वरचे. लोकांचं कर्ज काढून बसलोय, बँकाचं व्हायलाच कर्ज आहे साहेब, लोकांचे फोन येतात. जरा आपलं नाव चांगलं गावात असल्यामुळे जास्त त्रास देणार, पण कवरत का बसते. हा त्या सावकाराकडनं पाच पन्नास लाख रुपये काढलेले त्या चित्रापासाठी.
हो राम राम चेअरमन साहेब, राम राम.
अरे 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 गणप्या, हा कसा आहे बाबा, बरं आहे का?
एकदम मस्त आहे तुमच्या आशीर्वादाने.
<laughs> काय दिसलंच नाही एवढं दोन दोन चार दिवसात.
काय जरा बाहेर गेलतो, थोडं कार्यक्रम होता जरा.
बर बर बर, कसं काय घरचे वगैरे सगळे?
एकदम मजेत आहे सगळे.
बर बर बर, हां बोला की.
होय चेअरमन साहेब, लयच पसारा करून ठेवलाय म्हणे, हे काय नेमकं कुठली देण आहे तुम्हाला हे असं?
अरे गंपा, तुला खोटं नाही सांगत, ही जित्रा दिसायला आहे फक्त, पण ह्याच्या मागचे भोंगे माझे मला माहिती आहेत.
हा
काय सांगायचं तुला आता, म्हणजे तू जवळच आहे म्हणून कोणाला बोलणार नाही म्हणून तुला सांगतोय.
काय म्हणता? बरोबर आहे.
डेरीचं कूलर बंद पडलं, खालची विहीर आटली, दोन बोर बंद पडली, जित्रापाला खायचं काय?
हो आटली पडले,
हा दूध कमी झाले आणि आपली डेअरी बंद पडल्यामुळे लॉसमध्ये गेल्यामुळे दुसऱ्याकडे दूध घालायला लागलंय,
हे मोठा प्रश्न आहे, तेच अवघड झालंय जरा.
नुसता ताण झालाय.
हा
छायला गणपा सावकाराला वाटतं बाबा.
ह्याच्या आईला चेअरमनच्या ह्याच्याकडे बघतोच आज. पन्नास लाख घेऊन आरामशीर बसलाय, नुसता फोन नाही काय नाही. आणि भांडण झालं तरी चालेल, आज पैसे एका पावला घेणार त्याकडे. त्याच्या आईला बघतोच आज त्या चेअरमनकडे.
राम राम चेअरमन, राम राम.
राम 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 सावकार.
अहो काय त्या पैशाची काळजी वेळ आहे का नाही? पन्नास लाख घेतले तर निवांत बसलाय खुशाल.
हाय की अहो सावकार, हाय की राव काळजी.
हा अहो कसली काळजी? फोन केला का तुम्ही मला?
अहो जरा बिल अडकले.
हो मला काय माहिती नाही चेअरमन, मला आज पन्नास लाख पाहिजेत.
हा अरे काय हजार दोन हजाराची गोष्ट आहे काही?
आपण घेताना नाही कळलं हजार दोन हजार आहे का?
अरे देतो म्हणतो की,
काय देतो म्हणतो, नीट बोलायचं. पैसे दिलेत पन्नास लाख, हा देतो असं नीट सांगायचं
अरे देतो म्हणलं. काय चेअरमनला हलक्यात घ्यायचं नाही पैसे घेतलं म्हणून.
बरं का चेअरमन.
हा
ऊस गोड लागला म्हणून मुळा सगळं खायचं नाही. चेअरमन बी लय वाईट आहे. हा
आयला एवढं हलक्यात घेतो काय माणूस आपल्याला?
हलक्यात नाही, पैसे घेतल्याशिवाय जाणार नाही.
<laughs> हा हा
त्यांना माहितीच ना चेअरमनचा इंगा कसा आहे ते.
हे बघ चेअरमन कसा आहे ते मला माहिती आहे, आणि सावकार बी काय कमी नाही.
मग बरं नाही दिले तर काय करणार?
नाही दिलं तर हे बघ टेम्पो बोलावलाय, फोन करून सांगितलाय, एक नाही गाय भरून नेईन.
हा लाव बरं हात.
हा हात लावायचा, हात लावायचा, मला शिकवतो पैसे घेऊन.
गंपे गॉगल तर.
हा पैसे घेऊन मला शिकवतो हात लावायचा.
हा म्हणजे
अरे हे बघ चेअरमन, तुला पैसे दिल्यात, पैसे दे.
भांडणाचा भांडणाचा विषय नका करू साहेब.
चेअरमनच्या कॉलर हात लावायचा नाही.
हा कॉलरचा हात म्हणजे चला ए तो माहित नाही तुला, नीट वरा तू कणप्या.
गंप्या धर गंप्या चल.
हे बघ माझं
सावकार
तू टेम्पो घेऊन ये.
डोकं फिरू नको.
ऐका की.
चल टेम्पो घेऊन पैसे टाक माझं, चल पैसे.
हा
नाही नाही
ए
तू टेम्पो
पैसे आला का
तो तू शांत बरा, शांत बरा तू.
तू टेम्पो घे, तू टेम्पो आण, गायला हात लाव.
तू पैसे देणार आहे का नाही?
तुला दाखवतो चेअरमनचा इंगा.
पैसे देणार आहे का नाही चेअरमन?
हा तुला चेअरमनचा इंगा दाखवतो, टेम्पो लाव.
हे बघ आपला मार खाशील तू. हा तू येंगा दाखवायचं बोल नको, भाषा बोल नको.
तू भाषा काय केली? तू पैशापुरता मर्यादित
पैसे घेतल्यात
सावकार ऐका की.
बोलायचं.
पैसे घेतल्या तू, पैसे घेतल्या पैसे घेतल्या नाटकं करतो काय?
सावकार सावकार ऐका की. थांबा थांबा चेअरमन चेअरमन थांबा सावकार थांबा.
ए तो सर माग झापटीतच बाळीन.
चल चल, तुला कोणाला आणायचं आण, जा.
हा पैसे दिल्यात ना तुला, चल पैसे टाक, पैसे टाक, पैसे टाक, चल पैसे टाक, पैसे टाक लवकर चेअरमन.
तुला कोणाला आणायचं ना आण, आणि चल जा जा चल जा.
ए सर माग सर, साव
सावकार असं भांड भांडणाने कोणी
गंपार ह्याला ह्याला प्रेमात
सावकाराची कॉलर तू,
पैसे नसते देत.
सांग, ह्याला प्रेमात सांग, ह्याला गोडा कुठे?
सावकाराची कॉल तू माग सर, तू माग सर गणप्या, तुला माहित नाही पन्नास लाख दिल्यात. हा गोडा हुडकू नको, गोडा हुडकू नको,
तुला प्रेमात तुला
भांडण करू नका चेअरमन सावकार.
गोडा हुडकू नको. बघ
अहो असे भांडणाने ह्याने पैसे नसते देत.
गोडा गोडा नाही, गोडा नाही.
तुला प्रेमात सांगतो.
हा मग चल पैसे टाक, गोट्यावर निघ, गोट्यावर निघतो.
चल निघ माझ्या गोट्यावर बाहेर, गेटच्या बाहेर निघायचं.
थांबा थांबा चेअरमन थांबा की.
पैशाचा विषय ना बाहेर करायचा.
येगो का?
हा
तुम्ही कधी पैसे देता ह्यांचं?
हा
ह्याला पैसे घे म्हणा संध्याकाळी.
मग
तुझ्या गाया भरून येतो, तू तर
हा
सावकार हो सावकार
पैसे नाही दिले ना संध्याकाळी गाया भरून येतो.
ये तुझ्या जमाय ना टेम्पो घेऊन येतो.
कणप्या त्याला नीट सांग, हा पैसे
चल. हा
सांगतो संध्याकाळी यांचे
दे म्हणाव.
त्याला
चल
पैसे सोय करा.
हाकाल इथून बाहेर. पैशापुरतं बोल.
त्याला चेअरमनच्या पन्नास लाख घेतले तर बाळगाव बारावीची भाषा करतोय.
आ, काय भानगड चेअरमन?
अरे आपा काय सांगू तुला, त्या चेअरमनला पन्नास लाख रुपये दिल्यात आणि आता देताना त्यानं होतं तिला आलाय, देत नाही म्हणतोय, गाया भरणार आहे त्याच्या.
आयला काय राव सावकार, अहो कशाला राव तुझं तुझं माझं.
हा
अरे बाबा हो, मी सांगतो तुम्हाला, ऐका तुम्ही सावकार.
नीट सांग त्याला म्हणाव, त्या सावकाराचे पैसे देऊन टाक, लय वाईट माणूस आहे.
मी बी मी बी सांगतो सावकाराला.
मी पैसे देतो म्हणजे वसूल बी करतो.
आणि हे बघा सावकार, मी सांगतो हीच खरं. लय बडा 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 करत जाऊ नका राव, पैसे पैसे करून मरचाल राव तुम्ही.
अहो पण पैसे मी मोजल्यात, पैसे व्यवहार पुरा झाला पाहिजे का ना आपा?
हा अरे आ देईल केला का आज ना उद्या देईल केला का, एवढं काय मोठं लय.
बरं मला लय वैताग आलाय, त्या चेअरमनला सांग म्हणा ते पैसे देऊन टाक.
मी सांगतो चेअरमनला, पण तुम्ही लय बडा बडा करत जाऊ नका.
बरं चला मग मी येतो.
हा जावा.
हा हा.
काय राव उगाच उग लावलंय राव हे तुम्ही.
पण शिरपा इतके दिवस कुठं होता?
अहो गावाला जत्रा होती, चार पाच दिवस तिकडेच काढलं. असं झालं की कधी तुमची गाडी घेईल.
त्याला बरं एकट्याने जत्रा खाल्ली.
अयो हो पाटील राम राम.
हो आप आलंय. राम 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 राम.
राम राम, बसा.
बसा तुम्ही इथं नुसतं. गावात काय चाललंय काय नाही बघताय का तुम्ही?
पण काय झालं तरी सांगताल का नाही?
अहो कसली भांडणं चालल्यात राव सावकाराची चेअरमनची राव, काय तुम्हाला सांगायचंय.
कशामुळं?
अहो ती चेअरमन झालंय कर्ज बाजारी आणि झालंय त्याच्या डोक्यात किड पडल्यासारखं चाव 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 कोणा बी तोंड टाकतंय राव.
बर, ऐका की, ह्या दोघाची गोष्ट काय नवीन नाही.
हा अहो जरी नवीन नसली अहो पण ही कुटाणा कसला आहे बघितलं का तुम्ही?
अहो सारखाच कुठं नसतो या दोघांचा.
त्या सावकाराकडून पैसे घेतल्यात त्या चेअरमननी पन्नास लाख रुपये
किती
अरे बापरे.
घेतल्यात.
आयला, रक्कम मोठी.
आणि मग हा रक्कम मोठी आहे त्याच्यामुळे ती तोंड टाकतंय कोणावर बी. आयला ती वाय थोडं डोक्यात बदल झालाय कोणास बाबा त्याच्या.
अहो ती आहे का नाही जरा थोडं डोक्यात जरा फरकच वाटतोय मला पैशामुळं.
आणि मग मी त्या सावकाराला सांगितलं राव लय पैसे पैसे करू नका राव, म्हणलं याड लागेल तुम्हाला राव. आणि तुम्ही ह्याला त्याला ही बोचण्यापेक्षा पाटील आहे गावात एवढा मोठा, त्या पाटलाला का सांगत नाही? नाही म्हणलं त्या पाटलाला वेळच मिळाला नाही. म्हणलं कशी वेळ मिळत नाही बघून मी सांगतो म्हणलं बाबा. ती माझ्या देखतात चकार चाललं होतं त्यांचं.
नाही नाही, ऐका ना, एका गावात राहतात काय मूर्ख बिर्ख आहेत का?
आज काय बाबा त्यांचं काय चाललंय हीच काय कळाय मार्ग नाही.
ऐका ना, समंजसपणाने घ्यायचं पैसे काढून का हाण्या माऱ्या करून कुठं पैसे निघतात का?
अहो ते सावकार काय म्हणलाय पुन्हा माहिती आहे का त्याला?
काय म्हणलाय?
म्हणला सगळी गुरं भरून नेन म्हणला.
आयला अवघड आहे.
बघा म्हणजे त्याच्या पाच पंचवीस गाया ती घेऊन जायचा पन्नास लाखासाठी, त्याचा कोट दोन कोट रुपयाचं नुकसान करायचा आणि त्याच्या गाया घेऊन जायचा. मग सा सावकार तरी कुठं लय शहाणा आहे हो,
त्याला बी अक्कल पाहिजे ना कसं बोलायचं.
आहे का नाही? थोडी तरी अक्कल पाहिजे. आज पन्नास लाखांनी देतोय म्हणल्यावर. आणि त्याच्यापेक्षा तो चेअरमन तर लय ये- येड्यागत आहे राव त्याचं काम.
अहो, थोडा अवधी मागायचा का लगेच गायचं भरून निघाला.
हा एकामेकाला म्हणायचं बाबा आज
पाटील आहे ना आपा. पाटील तुम्ही एकदम खात्रीने लक्ष घाला, ती एकदम मिटवून टाकाव त्याला ती.
आहे का ना कोणाला ते घातलं पाहिजे राव, हे बरोबर नाही बरं का.
हा मग काय,
बरं ऐका ना, आता कुठे आहेत आता हे?
हा अहो गोट्या व्हायत म्हणे तर मी स्वतः ब- सोडवा सोडवी केली राव.
बरं चला जाऊन बघून येऊ.
नाही बघावं लागल, बघून येऊ म्हणाय. ते नुसतं तोंडाव दाजीन मागं दगलबाजी असं असं करत जाऊ नका तुम्ही.
नाही नाही, चला
चला चला चला.
चला तुम्ही उगाच बसायचं राव हे करत.
इथं टाइमपास.
सावकार तुला सुट्टी नाही. अरे पन्नास लाखासाठी माझी आबरू खाल्ली तू माझ्या दोस्ता देखत, आणि ती बी गंप्याच्या समोर. तुला आज सुट्टी देणार नाही.
ही ड्रीप नीट बसावली नाही काय नाही, कशी बी वाकडी तिकडे बसावली. काय काही गडी आहे ते बघावं लागेल दुसरा गडीच्या कांदा. बस नाही बी ऐकायली काय कशी काय काय बसावली काय कळना.
अयो अयो अयो, लय रागात गेलं, टोपी बी भिजली सगळी. आता हे काय घालायच्या लायकीचे राहिलं नाही. अयो, मोबाईल पैसे आहेत सगळं. मला कुणी मारलं? खंडूळच करतो त्याचं. मला लय मारले, रागात बी गेलंय. मला गावला पाहिजे त्याला, आता सुटीच देत नाही. पण आधी पहिलं दवाखान्यात जातो, लय रागात गेलेलं दिसतंय, त्याचं खंडूळच करणार आता मी. I I I I.
लका ह्यो अजून कस काय येई नाही? जा यायचा तर रस्ता हेच आहे त्याचा. मला त्याच्यासारखंच दिसतंय, पण वाटत बी नाही ते डोक्याला काहीतरी पांढरं बांधलंय काय. तेच आहे का पण? हे ते नसेल, अवघड आहे.
अरे डबले, अरे तू का आला?
मी लय उशीर झाला आलोय.
अरे काय लागा मित्रा, किती वर्षानं आपली भेट होती. कुठं होता एवढा दिवस तू?
थांब थांब थांब, तुला हे काय झालंय र?
हा, अरे काय लागा, बारा वाजता गेलो रानात, त्या गाड्यांनी काय ऊस वाळा लागला, ड्रीप नीट जोडली नव्हती.
हा,
खाली वाकून माझं काम चाललंय, ड्रीप जोडतोय मी. अरे काठी डोक्यात घालून कोण गेलं काय कळलं ना, मी बी सुधून पडलो.
मारणार तुला माहित नाही.
मैदळ रागात गेले, पहिलं दवाखान्यात गेलो, चार टाकं पडल्या तर
ते रक्ताचं जाऊन दे, टाक्यात जाऊन ते जुळल कधी बी. मारणारा कोण होता ते सांग मला.
काय मला माहितीच नाही, काय गेलं बी नाही काय नाही.
तोडतोच त्याला, तोडणार म्हणजे तोडणार. कोण होता ते सांग मला.
अरे पण ते आता कोण गावल्याशिवाय कसा काय तोडणार, त्यासाठी आधी त्या अण्णा पाटलाकडे गेलं पाहिजे.
आक गाव झोपाव तुम्ही, माहित आहे ना तुला?
काय करू, अण्णा पाटलाला सांगू जाऊन गावात, हे मारले असं मा मागणी येऊन मारलेला का समोर न आलं असतं तर मग काय त्याला सुट्टी दिली नसती.
अण्णा पाटला नाही मिटवलं तर मी लय बेकार आहे, गाव झोपवून जाईन तुझ्यासाठी. माझा जीव आहे तू जीव,
अरे मला माहित आहे की तू ह्याच्यासाठी तर तडीपार आहे, दहा वर्ष गावात नाही, तू लय डेंजर आहे मला माहिती आहे.
त्याचा विचार करू नको तडीपारचा फेडीपारचा. तुझ्यासाठी दहा खून करीन आणि फासाव लटकायची तयारी आहे.
नाही नाही, त्या बघितलंच पाहिजे आपण. चल अण्णा पाटलाला जाऊन सांगू, चल.
हा चल.
राम राम पाटील.
राम राम.
राम राम.
होय, अण्णा पाटील कुठं आहे?
अरे अण्णा पाटील कुठं आहे म्हणजे तू कोण विचारणार मला? आई नमाज दिसतोय.
अरे डबल्या, ह्यांना काय विचारतोय, ह्यांना गावात काय चाललंय तीच माहित नसतं. हे पाटलाचं वडील आहेत.
होय, मग त्या अण्णा पाटलाकडे आधी जाऊ आपण, ह्याच्यापाशी काय?
हा,
आणि हे तुझ्या डोक्याला काय लागले?
डोक्यावर पडलोय.
आला का का जरा तर बोलत झाला का सरळ मला लागा.
आता काय बोलायचं मग? आता अण्णा पाटील विचारतो कुठं तर मला काय माहिती म्हणते.
मग आता गावात असेल कुठं असेल तर मला तर काय इथून जातोय का ते?
डबल्या चल अण्णा पाटलाकडे चल,
लगा
तो बी का मला अशा माणसाची गाठ घालून देतोय का नाही, डोकं हलतय.
ह्याला काय माहित नाही काय. ऐ नावाचं पाटील.
याला गावात तर थोडा लय मोठा विषय झालेला आहे, पण आता ते चेअरमनला सांगितलं पाहिजे, नाही तर काहीतरी मोकारच वेगळंच होऊन जाईन. चेअरमनला सांगतो आता जाऊन. आणि त्या दिवशी उगच उगच चेअरमन आणि ते सावकार बसल्यात अं, तंडातंडी करीत भांडणं एकमेकाशी.
राम राम चेअरमन.
राम राम शिरपा.
अहो काय गावात कुठं ना झालाय राव.
अथर कसला कुठं आलाय?
अहो काय तुमच्या हा तुमच्या नावाची चर्चा झाली राव लय.
अरे माझा काय संबंध आहे दावा?
आता काय सांगायचंय राव तुम्हाला, लय चर्चा झाली. पाटल पाटलाला सगळं माहित आहे. पाटील तो निघाला होतं त्यांच्या हातावर तुमच्यापाशी पोचलोय मी.
अरे पण माझा काय संबंध आहे याच्यात?
आता काय तुम्हाला सांगू, काय लय डोकं आवड झाले राव चेअरमन.
अरे शिरपा खरं नाही,
अहो काहीतरी झालंय कुठं राव, साऱ्या गावात बोंब झाली तर तुमच्या नावाची.
काहीतरी ऐकून आलाय कोणाचं. माझा काय संबंध आहे?
नाही नाही, आता काय सांगायचं.
मी घरीच बसलोय.
पाटील राव सरपंच राव, ब- हे बोलल का?
मला
सरपंच चेअरमन
अथर कर गंपा, अरे काहीच नाही माहिती.
तुम्हाला काय माहिती आहे का? अहो गावात केवढा मॅटर झालाय.
अरे माझा काय संबंध आहे?
अहो ते आपलं सावकार आहे का, अहो, असलं मारलंय त्याला, सगळं डोकं तीन फुटलंय त्याचं.
हा ओ बाबा बाबा बाबा, अरे मारलं कुणी पण?
अवघड आहे गड्या त्याच्या.
कुणी मारलं त्याचाच पत्ते नाही, सगळं डोकं तीन फुटलंय त्याचं.
ए बाबा माझं काय नाही याच्यात, मी बसलोय आपल्या घरी.
तर आपण ते भेटलं पाहिजे त्याला जाऊन, सावकाराला.
कोणाला? आयला सावकार आपलाच माणूस आहे बरं का.
त्या दिवशी काय झालंय आणि आपली आणि त्याची थोडी तुमची आणि त्याची थोडी खी झाली ना पैशामुळं.
हम्म मग त्या दिवशी म्हटलं त्या दिवशी तिथंच.
हा मग आपण जाऊन भेटू त्यांना सावकाराला.
अरे ही बी खरं नाही का?
हा हे बी खरंच.
लगा आपला माणूस आहे ती.
हो ना, चल.
चला चला भेटू बरं त्याला.
चल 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 चल.
काय झालं मग ते?
अहो पाटील, त्या गणपती शिरप्याने काय माझी छेड काढली, त्या तळ्यावर गेले होते मी.
बर, कशाला गेल ते?
अहो मी रील्स बनवत होती, माझी मैत्रीण आणि मी रील्स काढणार होतो तिथं. मैत्रीण येऊस तर मी थांबले होते आणि मी आपले फोटो काढते ना, अशी बघते तो गवताच्या आड बघत्यात दडून, असे फोटो काय काढतात काय काय करतात. मग मला राग येईल का नाही?
तू कशी काय गप बस?
आपण एकतर माझं लगीन झालंय आता, नवऱ्याला जर कळलं तर नवरा मला नांदवल का?
नाही नाही, चुकीचंच आहे. नाही, त्यांचा बंदोबस्त करतो ना मी.
उगाच मग काय तर माझं डोकं सरकलं, मग मी फोकानेच हाणले आता.
ऐक ना, असं काय असेल ना तर डायरेक्ट जोड पाहायचं, आमच्यापर्यंत बी येऊ द्यायचं नाही.
मी का नाही मारलंय त्यांना आधी, आणि आता तुमच्या कानावर घालते, परत त्यांनी काय करायला नको म्हणून तुम्ही त्यांना आधीच सांगा. नाही तर मी नवऱ्याला सांगितलं ना तरी त्यांचा हात पाय मोडूनच त्यांच्या हातात आहेत बघा.
नाही नाही, त्यांचा बंदोबस्त करतो मी.
हा जाऊ का?
ठीक आहे, जातो. हा,
किसन्या, तुझ्या त्या पाटलाला हुडकून हुडकून इथं माझी लेंडी झाली पाताळ.
बोल की डाबल्या. आला का तू माझा मित्र आहे, मित्रासाठी एवढा थोडा त्रास काढावा लागतो.
म्हणूनच म्हणतोय मला आहे मुळे त्रास आणि मला लागलं ह्याला. काय कुठं जायचं?
हे सगळं मैदान आपलंच आहे.
बरं ऐक किसन्या, घाबरू नको, तू हिथच थांब. काय
किती वेळ लागेल?
मला लागेल की एक तास दोन तास, येता कदाचित मला आहे मुळ्याचा त्रास, त्यामुळे वर्ष बी लागू शकतं.
झाला का ये लवकर, किती वेळ लागतोय?
ऐक किसन्या, हिथच थांब, जाऊ नको सांगतोय तुला.
हा अरे नाही जाणार कुठं बाबा, जा हा इथं पुढं.
हा मी आलोच.
हा जा.
रानाकडे पण थोडं लक्ष देत जा.
आ, देतो की लक्ष.
नाही नाही, त्या रानाचं बघायचं मी का ते गावगाडा बघायचा? हा, सगळा उसना उजळून चालला आणि काय बघताय?
मी रानातलं बघतोय, आ, गडी लावून बघतोय, मी स्वतः दारा धरतोय.
कशाचं काय?
माझ्या डोक्याला वैताग व्हायला लागलाय.
नाही नाही बघतो की.
पाटील राम राम.
राम राम.
अहो सकाळ जर फिरून फिरून हुडकून कटाळा आला आणि इथं बसलाय का मारत तुम्ही?
मी असलं काय टोकोचं बांधलंय डोक्याला?
अ, काय डोसकं फिरलंय आमचं मग काय तर.
आईला ही काय भानगड आहे? हा,
अहो काय त्यासाठी तर तुम्हाला होडाकतोय. सकाळी रानात गेलो कोणीतरी मागणं काठीचा टोला दिलाय आणि बेशुद्धच झालो की पाक.
काठीचा तुम्हाला?
हो
आणि मग सकाळी विचारलं तर मला बी काय सांगितलं नाही.
नाही नाही, टोला दिसतो झोपला होता का काय?
आता काय पुढं बघून काम केल्यावर माणसाला काय मागं डोळा आहे ते वय. अहो बेशुद्धच पडलो पाटील.
याला अवघड आहे. कुणी
मग त्यासाठी तुम्हाला सांगायला आलोय की बाबा असं असं झालंय माझ्या संग, पण तुम्ही मला काय दिवसभर गावलाच नाही.
काय संशय कोणावर?
आता कोणावर संशय घ्यायचा आपण बघितलंच नाही तर.
राम राम पाटील, आबा राम राम.
राम राम.
राम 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 राम.
अहो अहो सावकार राम राम.
अहो हे काय भानगड आहे?
लगा काय झालं डोक्याला?
आता काय सांगायचं तुम्हाला चेअरमन, सकाळी तुमच्यापासून बाचाबाची करून गेलो जरा आणि रानात गेलो की कोणीतरी काम करताना मागणं काठीचा टोला मारलाय.
हा
अरे अवघडच झालं राव हे. हा
तसं मला बी वाईट वाटतंय. काय झालं सकाळी जरा ते चेअरमनची माझी दारादारी झाली बरं का, माझे पैसे होते त्यांच्याकडं.
बर,
तसं कसं आहे आता आम्ही एका गावातलंच.
नाही काय झालं, मला तो विषय कळाला तुमचा, तुमची बाचाबाची झालेली, पण असं नाही व्हायला पाहिजे. काय म्हणायचं, नाही व्हायला पाहिजे ना.
बरोबर आहे की तुमचं पाटील,
एका गावात राहताय तुम्ही, एकमेकाला मदत करणं काम आहे, आणि अशा गोष्टी चुकीच्या होतात जरा.
अहो पण पाटील जीव गेला असता ना त्या माणसाचा राव.
अहो गेला असता पण ते मारणारा कळायला पाहिजे ना,
हा हा ना,
बरोबर आहे की.
असा विषय नाही का?
अवघड आहे बाबा.
आता ते गावला असता तर मग त्याला तुडावला असता बघा.
बरं का, तुमच्या दोघाचं बी माझ्या कानावर आलंय.
हा, चुकलंय आमचं, चुकलंय
चुकलंय नाही, नीट वागाय शिकायचं
चुकलंय चुक
ए नालायकांनो, काय केलं रे तुम्ही?
बरं का. परत जर असा वागला ना तुम्ही तर गावात बांधून मारेल मी, लक्षात ठेवा.
हा पाटील चुकलंय की आमचं, चुकलंय. आता इथनं पुढं नाही करणार अजिबात, इथनं पुढं अजिबात करणार नाही.
अरे त्या मुक्तीचं लग्न झालंय लागा, तुम्हाला कळाय पाहिजे. हा, एखाद्याचा संसार उद्ध्वस्त करता का?
हा झालं की आमची चूक झाली की झाली चूक आमच्या.
हा हा असली गोष्ट परत कानावर येता कामा नाही.
नाही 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 अजिबात करणार नाही, अजिबात नाही.
नाही नाही नाही
आणि तुम्हाला दोघाला बी सांगतोय मी काय,
बरं का पाटील, तुम्ही काय करा ते पोलिसात तक्रार देऊन ती बघा कोणी मारलंय ती. आज मला मारलं उद्या तुम्हाला मारतील कोणीतरी मागणी येऊन.
नाही नाही, ऐका की, ऐका ना, त्याचा काय विषय एवढा लांबचा नाही आहे. आपण पोलिसात बघू, त्याची केस करू आणि करून टाकू. काय नाही, ते लवकर सापडेल, असं काय कुठं गावाच्या बाहेर जाणार नाही. पण मला तर एक वाटतंय बरं का, तुझा तो मित्र कोणतरी आलता का तो तडेपार?
हा हा हा
माझा तर संशय त्याच्यावरच आहे.
नाही नाही ते लय चांगलं आहे राव. ती ती माझ्या संग जीव देणारा माणूस आहे, ती मला नाही मारणार.
अहो जीव देणार आणि गायब बी झाला ना आला बिन गायब बी झाला, मग काय समजायचं?
नाही ते गायब
पाटील
हा
गायब झाला तरी काय नाही विषय.
ऐका की हा बा,
हा,
बोला.
तुम्हाला सांगतो सावकार, तुमची बी का मी माफी मागतो, पाटील तुमचीही मागतो, आबा मोठे पाटील तुमचीही मागतो माफी.
आमची कशाबद्दल माफी मागताय?
सांगतो की काय झालं तर, सावकारनं मला पन्नास लाख रुपये दिलेले आहेत आपल्या चित्रापासाठी.
बर बर
आणि सावकार सकाळी आपल्या गोट्यावर आले आणि मग त्यांनी पैशाची मागणी केली की मी म्हटलं बाबा एक महिना थांबा.
बर
मग अं, सावकाराचं असं म्हणणं होतं की मला आजच पैसे पाहिजेत.
बर.
मग त्यांनी रागाच्या तडाख्यात मला काही गोष्टी बोलले, तुझे गुरं नेतो भरून, गाया नेतो भरून, गाडी आणतो, असं कसं काही बोलले आणि मग ते बोलून गेले निघून. पण ते माझ्या रागाच्या भरात मी टेन्शनमध्ये त्या डोक्यातच माझ्या गणित फिरू लागलं आणि मग ह्या सावकाराला शोधित फिरत होतो मी. तर माझ्याकडून त्या रागाच्या तडाख्यात अं, पाटील झालंय, त्याच्यामुळे मी माफी मागतो. होय गंपू?
हा बरोबर आहे.
काय राव चेअरमन, तुम्हाला लाज वाटाय पाहिजे राव.
हा म्हणजे
हा
आता झालं अं, पाटील, चुकून झालंय.
अहो झालं म्हणजे ह्या माणसाचा जीव गेला असता तर केवढ्यात पडलं असतं. हा अहो हा राग आणि भीक माग आहे, एवढा राग काय कामाचा नाहीये.
नाही आहे की मान्य आहे की मला. बरोबर बरोबर.
हा
बरं जाऊ दे सरपंच, चेअरमन. हो का कसं झालं माहिती आहे का, चेअरमन आणि आम्ही दोघ जण जवळचेच मित्र आहे. आता आमच्यात बी थोडासा वाद झालता, त्यामुळे काय करा मग त्यांना बी, आम्ही जवळचेच मित्र आहे.
नाही आहे की. हां,
अहो ठीक आहे की, पण चार मा चार पैशासाठी जर तुम्ही एकमेकाच्या डोक्यात काट्या घालत असाल आणि एखाद्याचा जीवच गेला आणि केवढ्यात पडेल. हा मग
तसं नाही पाटील, तुमच्या पुढे जाणार नाहीत आम्ही. आबा पाटलाचा बी मान आहे आमच्यावर, तुमचा बी मान आहे.
नाही नाही, पण तुम्ही
ऐका, रागाला कंट्रोल करा, ह्या गोष्टी काही कामाच्या नाहीत.
नाही झालं की चुकून झालं माझ्याकडून.
हा गडीचा राग असतो पण काही कामाचा नाही तो.
म्हणलं की सावकार.
तुम्हाला दोघाला मी सांगतोय बरं का मी परत परत.
नाही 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 नाही
हा
हो का, मी तुमच्या समोर पाटील हो का सावकाराची माफी मागतो.
अजिबात
हा बरं का चेअरमन, हो का आपण एका गावातली जवळ जीवाभावाची माणसं आहे, आपणच भांडत बसलो तर मग काय व्हायचं.
होय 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 होय, बरोबर आहे की.
बरं का तुम्हाला सांगतोय, हे जे काय पैसे असतील ना त्यांचं त्यांना पेड करा.
देतो की देतो, बिल निघणार आहे माझं, देतो लगेच.
हा बिल निघू द्या, नाही तर ते गायांचं काहीतरी करा आणि ह्यांचं पैसे देऊन टाका.
नाही
आणि दवाखान्यात न्या.
काय ऐका, ह्या माणसाचं केवढं मोठं मन आहे बघा बरं.
करतो की.
हा आणि इथून पुढे या गोष्टी झाल्या नाही पाहिजेत.
हाय हाय. नाही माझ्याकडूनच चुकलंय ते, बाकी काय नाही.
नाही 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 होणार नाही होणार.
हं, चला आता
चला,
बरं बरं चला चेअरमन,
निघायचं बघा.
धन्यवाद पाटील.
चला
आभार.
चला पाटील.
पैसे द्या
चला चला.
हा.
बरं का, यांचं पैसे देऊन टाका.
हो देतो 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 देतो.
हा चला.
चला.
चला शिरपा.